नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या KRRISHVI चॅनलमध्ये. मी आता निघालो गोव्यामध्ये. गोवा पणजी येथे आमचं ऑफिस आहे इन्शुरन्सचं, SBI general insurance कंपनीचं. तर तिकडे थोडं एक ट्रेनिंग आहे आणि प्लस एक दोन चेक पण तिकडे ऑफिसमध्ये कलेक्ट करायचे आहे. एक साधारण 1.5 तासाचं रनिंग केल्यानंतर मी आता ऑफिसजवळ पोचलो. फक्त ऑफिसमध्ये एक अर्ध्या तासाचं ट्रेनिंग आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे तिथे चेक जमा करायचे आहेत, म्हणून मी आलो इथे. तर एक फक्त 1 तासाचं काम आहे, 1 तासानंतर मी निघेन. हे ऑफिस आहे माझं SBI general इन्शुरन्सचं. याच्यामध्ये चौथ्या फ्लोअरला माझं SBIचं ऑफिस आहे. हा एरिया पण एकदम प्रोफेशनल, म्हणजे जे ऑफिसेस वगैरे आहेत किंवा मोठमोठे हॉटेल्स, 3 स्टार हॉटेल्स वगैरे आहेत, ते या एरियामध्ये आहेत पूर्ण. जेवढ्या बँका आहेत पंजिमच्या मोठमोठ्या, ते या एरियामध्येच टोटली बँका आपल्याला या एरियामध्येच मिळणार. तर असा हा एरिया आहे, पाट्टो हाऊस म्हटलं जातं याला. झालं काम वगैरे आवरून घेतलं, आता निघालो. ऑफिसमध्ये मोबाईल अलाव नाही, त्याच्या ऑफिसमधचं काय दाखवता आलं नाही मला, कारण ट्रेनिंगमध्ये जाऊन डायरेक्ट ऑलरेडी मी let झालेलो, डायरेक्ट गेलो आणि ट्रेनिंगमध्ये बसलो. इन्शुरन्सचं पण काम आहे. वारखंड म्हणून एक वाटेमध्ये एरिया भेटतो वारखंड, त्या वारखंडमध्ये इन्शुरन्स करायचा आहे, त्याच्यामध्ये ते पण इन्स्पेक्शन करावं लागेल. तर आता जातो डायरेक्ट वारखंडला. 2 दिवसापूर्वीच्या माझ्या ब्लॉगमध्ये आपण बघितलेलं की या क्रूजबद्दल मी थोडीफार माहिती दिलेली. तर आम्ही क्रूजमध्ये चढलेलो इथून, हा जो एरिया दिसतो तिथून आम्हाला क्रूजमध्ये कलेक्ट केलेला आणि त्यानंतर इथे या खाडीमध्ये साधारण 1-2 फेऱ्या मारलेल्या. आणि हे जे व्हाईटमध्ये दिसत आहे ते पूर्ण आहेत कसिनोज, आणि कसिनो जे आहेत त्या साधारण क्रूजपेक्षा 1-2 फ्लोअरने जास्त मोठे आहेत. तर सांगायचं झालं तर म्हणजे या एरियामध्ये कसिनोज म्हणा किंवा क्रूज म्हणा, या पंजिम ब्रिजच्या खालीच या बोट्स असतात आणि या फेरी बोट्स आहेत. आपण डे लुक हा आहे आणि नाईट लुक जो असतो तो पूर्ण वेगळाच असतो. त्या दिवशी आपण हे ब्रिज पण बघितलेलं की नाईट लुक एवढा वेगळा वाटत होता, एकदम डिसेंट वाटत होता, कारण पूर्ण विद्युत रोषणाई केलेली होती आणि नाईट लुकमध्ये लाईट एवढी शोभून दिसत होती, तर आपण कुठे आहोत नक्की हे पण समजत नव्हतं की गोव्यामध्ये आहोत की आउट ऑफ कंट्री असल्यासारखं ते फील होत होतं. पण हे आहे गोव्याचं पंजिमचं ब्रिज आहे आणि या ब्रिजवर फक्त कारनं अलाव आहे, टू व्हीलरनं अलाव नाही आहे. तर हा असा एरिया आहे जो खरोखर मनमोहक एरिया आहे. दिसायला पण खूप नाईट लुक पण चांगला दिसतो आणि दिवसाचा पण लुक बघायला गेला तर खूप फारच छान दिसतो. त्यामुळे भरपूर पर्यटक लोक वगैरे हे ब्रिज बघण्यासाठी येतात. मेवणे इकडे धारगळमध्ये थांबलेलो, कारण मेवण्याच्या गाडीचा इन्शुरन्स करत होतो, तर इन्स्पेक्शन पण होता. मेवणं म्हणू लागलो जोक जाऊया, इकडे बघ हाय कर.
हाय.
<laughs> मेवणं हे थांबलेलो, मग इलो म्हटलं पहिले आधी जेवून घेऊया आणि मग काय त्या गाडीचा इन्स्पेक्शन करूया आणि इन्शुरन्स करूया. तर जेवून घेतो, तुम्ही पण या जेव. गाडीचं इन्शुरन्स कसो प्रॉपर करूचो लागता, त्याच्यामुळे गाडी कशी चारही साईडने फोटो काढूचे लागतात, म्हणून पेट्रोल पंपावर गाडी होती आणि गोव्यामध्ये कसा ट्रॅफिक भरपूर असता, तर म्हटलं एका साईडीक काहीतरी गाडी घेऊन जाऊया, म्हणून आता आम्ही गाडी घेऊन चाललो MIDC एरियामध्ये गाडी घेऊन चाललो, कारण फोटो काढताना प्रॉपर काढूचे लागतात, इन्स्पेक्शन करताना कसा प्रॉपर करूचा लागता. तर आता गाडी घेऊन निघालो MIDCमध्ये इन्स्पेक्शनसाठी. पण ट्रॅफिक भरपूर हा, पुढचे गाडी काय हलत नाही हो. त्यामुळे जरा लेटच होताला असं वाटतं.
आता आणि इकडे गाडी आणतो होणार. खूप असता इन्स्पेक्शनला दगदग भरपूर. डॅशबोर्ड.
काय काय न्यूट्रल करूची हा आता बोला. हा बस, हा झालं, न्यूट्रल झाली.
53039. 53,000 फिरली हा.
53039. ट्रिप डीप लावलेली नाही मा प्रॉपर घेऊ. 53039.
मेवण्याचो माझ्या स्वतःचो ट्रान्सपोर्टचो बिझनेस असा. त्याची स्वतःची एक स्वतःची मोठी गाडी असा, एक 6 टायर गाडी हा. आणि त्याच्यानंतर बघितलं तर एक लहान पण गाडी असा. जर तुमचा काय सामान वगैरे आणूचा असात, मुंबई, गोवा, बँगलोर, गुजरात वगैरे तो सगळा करता. जर कोणाचा काय सामान वगैरे काय असात, एमर्जन्सी जरी असला आणि मेवणो जर फ्री असलो तर नक्की तुमका तो सामान तुमचा पोच करून देईत. जर कोणाची काय रिक्वायरमेंट असली तर माका नक्की कॉल करा. माझं डिस्क्रिप्शनमध्ये ऑलरेडी नंबर दिलेलो असा. निघालो आता, इन्स्पेक्शन वगैरे कंप्लीट झाला, रिपोर्ट पण इलो, कारण रिपोर्ट येईपर्यंत थांबूचा लागता. रिपोर्ट जर रिजेक्ट झालो तर परत इन्स्पेक्शन करूचा लागता. म्हणून जवळपास 1-1.5 तास ह्याच्यातच आमका गेलो वेट करून. आता रिपोर्ट इलो, मेवणो आता सुसाटमध्ये चाललो. <laughs> खंय ना असे.
लागत नाही.
गोवा.
आमका काही लाईक करा, सबस्क्राईब करा आमच्या का भाऊजी आमच्या, आणि हे करा, तुम्ही जरा सपोर्ट करा आमच्या चॅनल का.
मेवणो सांगता लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.